सर, solapurला खरं एक सेक्युलर वातावरण आहे. आपण सर्वजण अनेक वर्ष गुन्ह्या गोविंदानं राहतो. मात्र काल एक मोर्चा झाला, त्याच्यामध्ये गालबोट लागण्याचा प्रकार झाला, काही दुकानांची तोडफोड झाली. कशा पद्धतीने बघता आपण solapurच्या या सगळ्या वातावरण जे बिघडवण्याचा प्रयत्न होतात त्यावेळी?
solapur हे गेल्या 8-9 वर्षामध्ये शांत आहे, पण आता कालचा जो प्रकार झाला त्याचा पोलीस तर इन्व्हेस्टिगेट करतील, पण ते कसा झाला, कुणी केला, तीही माहिती मिळवली जाईल. मला वाटतं हे आपल्या शांततामय अशा प्रकारच्या solapurमध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं योग्य नाही आणि त्या जे काही कोणी असतील त्यांनी समजून घेतलं पाहिजे की या solapur हे आपलं शांततेच्या दृष्टीनं आता नावाजलेलं आहे आणि त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये.
solapurात म्हणजे कुठेतरी एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, कारण आगामी काळात लोकसभा किंवा विधानसभा निवडणुका येतात, तर भाजपकडून काही असे कृत्य केले जात आहे की जातीय तेढ निर्माण करून एक धर्माची राजनीती करण्याचा प्रकार चालू आहे का solapurात किंवा महाराष्ट्रात?
कोणी करू नये अशा प्रकारे धर्म आणि जात याच्यावरचा जो तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जे करत असतील त्याचा मी निषेध करतो, पण हे कुणी करू नये.